तुम्हाला तुमच्या नक्षत्र आणि चरणांमधील दोष दूर करायचे आहे का? धनुराशीच्या लोकांसाठी विष्णू सहस्रनामातील हे खास श्लोक नक्की ऐका. जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितले आहे की नक्षत्र आणि चरणदोष दूर करण्यासाठी विष्णुसहस्त्रनाम अत्यंत प्रभावी आहे. अनेक लोकांनी हे श्लोक म्हणून आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल अनुभवले आहेत. महत्त्वाचे, जर तुमची चंद्ररास धनुरास असेल तर त्यातील नक्षत्र व चरण कोणते आहे ते पाहावे आणि पुढीलप्रमाणे त्या श्लोकाचा जप करावा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये जय विष्णू लिहा. चला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. रासधनु नक्षत्र मूळ चरण प्रथम. स्तव्यस्तव प्रिय स्तोत्र स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामया. अर्थ, जो स्तुतीस पात्र आहे, ज्याला भक्तांची स्तुती प्रिय आहे, जो स्वतःच स्तोत्र स्वरूप आहे, जो स्वतःच स्तुती आहे, भक्तांची स्तुती जो स्वीकारतो, ज्याला धर्मयुद्ध प्रिय आहे, जो संपूर्ण आणि परिपूर्ण आहे, जो सर्व इच्छा पूर्ण करणारा आहे, जो पुण्यवान आहे, ज्याची कीर्ती पुण्यदायक आहे, जो कोणत्याही प्रकारच्या रोग आणि दूषणांपासून मुक्त आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र मूळ चरण द्वितीय. मनोजवस्थीर्थकरो वसुरेता वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुर्मनाहविः. जो वायूप्रमाणे वेगवान आहे, पवित्र तीर्थाचा जो निर्माता आहे, जो शुद्ध आणि तेजस्वी दिव्य आहे, ऐश्वर्य आणि संपत्ती जो प्रदान करतो, जो पूर्ण विश्वाचा कर्ता आहे, जो सर्वत्र वास करणारा, शुभचिंतन करणारा आहे, जो यज्ञाचा हव्य स्वरूप आहे, त्या विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र मूळ चरण तृतीय. सद्गती सकृती सत्ता सद्भूती सत्परायणा शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासः सुयामुनः. अर्थ, जो परम सद्गती देणारा आहे, सत्कर्म करणाऱ्यांचा आदर करतो, जो सगळ्या विश्वाचा आधार आहे, जो सत्प्रवृत्तींचा विकास करणारा आहे, जो सत्मार्गांवर चालणाऱ्यांसाठी शरणस्थान आहे, जो शूर आणि पराक्रमी असून यादव वंशातील सर्वश्रेष्ठ आहे, जो भक्तांसाठी आश्रयस्थान आहे, यमुनातीरी जो वास करतो, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र मूळ चरण चतुर्थ.
भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः. दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथापराजिता. अर्थ, जो संपूर्ण विश्वाचा अधिष्ठान आहे, जो सर्वत्र व्यापलेला आहे, सर्व जीवात्म्यांचा जो आश्रय आहे, तेजस्वी आणि शक्तिशाली, जो अहंकार नष्ट करणारा आहे, जो भक्तांना योग्य अभिमान देतो, जो अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी आहे, ज्याला कुणीही नियंत्रित करू शकत नाही आणि जो कधीही पराभूत होत नाही, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र पूर्वाषाढा चरण प्रथम. विश्वमूर्तिं महामूर्ती दीप्तमूर्तीन मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः. अर्थ, जो संपूर्ण विश्वाच्या स्वरूपात आहे, जो संपूर्ण विश्वाच्या स्वरूपात आहे, अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपाचा आहे, जो तेजोमय आहे, जो निर्गुण आणि रूपरहित असून अनेक रूपे धारण करतो आणि जो सहज समजणारा नाही, अनेक रूपात प्रकट होतो, जो 100 मुखांनी बोलणारा आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र पूर्वाषाढा चरण द्वितीय. ऐकोनैकसवः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः. अर्थ, जो एक असूनही अनेक आहे, तेजस्वी आहे, जो प्रश्न आणि उत्तर दोन्हीही आहे, जो सर्वोच्च स्थान प्राप्त आहे, जो सर्व लोकांचा सखा आहे, संपूर्ण विश्वाचा अधिपती असून लक्ष्मीचा स्वामी आहे, जो भक्तांवर अत्यंत प्रेम करणारा आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र पूर्वाषाढा चरण तृतीय. सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगती वीरहा विषमशून्यो धृताशीलश्चलच्चलः. अर्थ, ज्याचा रंग सुवर्णासारखा आहे, ज्याचे अंग सोन्यासारखे तेजस्वी आहे, ज्याचे शरीर अत्यंत सुंदर आहे, जो चंदनाचा सुवास धारण करतो, शत्रूंना जो नष्ट करणारा आहे, जो अतुलनीय आहे, जो निराकार स्वरूपातही अस्तित्वात आहे, मधुर आणि दयाळू आहे, स्थिर आहे, तरीही जो सर्वत्र व्यापलेला आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रासधनु नक्षत्र पूर्वाषाढा चरण चतुर्थ. अनमानी मानंदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधा धराधरः. अर्थ, जो अहंकार रहित आहे, जो इतरांना सन्मान देतो, जो सर्वांच्या पूजेचा योग्य आहे, संपूर्ण जगाचा जो स्वामी आहे, जो तिन्ही लोकांना धारण करतो, अत्यंत बुद्धिमान आहे, श्रेष्ठ ज्ञान उत्पन्न करणारा, परमशुभ आणि पवित्र असणारा, सत्य आणि ज्ञानाचा स्रोत असणारा, जो पृथ्वीला धारण करतो, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रासधनु नक्षत्र उत्तराषाढा, चरण प्रथम. तेजो वृषो धृतिधरः सर्वशस्त्रं भृतां वरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः. अर्थ, जो तेजाने परिपूर्ण आहे, जो दिव्य प्रकाशाने युक्त आहे, सर्व शस्त्रधारींमध्ये श्रेष्ठ आहे, जो योग्य ते स्वीकारतो आणि त्याला अयोग्य ते दडपून टाकतो, जो गदाधारी आहे, त्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. तर हे श्लोक होते धनुराशीच्या व्यक्तींसाठी. ज्यांना स्वतःचे रास, नक्षत्र, चरण माहिती नाही त्यांनी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एकश्लोकी विष्णुसहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती अवश्य पाहावी. तसेच चॅनलवर बाकीच्याही राशींचे व्हिडिओ आहेत, ते पाहावे. मकर राशीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.